दारूबंदीसाठी पालवणच्या महिलांचा राज्य उत्पादन शुल्क कार्यालय व पोलीस स्टेशनवर धडक मोर्चा. madha तालुक्यातील पालवण या गावात अवैध दारू विक्रीचा सुळसुळाट चालू असून राजरोसपणे दारू विक्री होत आहे. यातून अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. तरुण पिढी प्रचंड प्रमाणात दारूच्या आहारी जात आहे. गावातील अनेकांना याचा त्रास होत आहे. त्यामुळे गावातील अनेक महिला आज एकत्र आल्या आणि त्यांनी राज्य उत्पादन शुल्क विभाग kurduwadi या कार्यालयावर धडक मोर्चा काढून प्रशासनास धारेवर धरण्यात आले. प्रचंड घोषणांनी महिलांनी परिसर दणाणून सोडला होता. यावेळी संबंधित विभागातील अधिकारी उपस्थित नसल्यामुळे त्यांच्या खुर्चीला शाल, श्रीफळ, फेटापेढा देऊन गांधीगिरी मार्गाने आंदोलन करण्यात आले. निवेदन दिल्यानंतर योग्य ती कारवाई लवकर करण्यात येईल असे आश्वासन यावेळी देण्यात आले. कारवाई लवकर नाही केली तर आमरण उपोषणास बसण्यात येईल असा इशारा तंटामुक्त अध्यक्ष भारत साळुंके यांच्याकडून देण्यात आला. यावेळी सरपंच राजश्री क्षीरसागर, प्रियांका साळुंके, रुपाली साळुंके, वैशाली साळुंके, मंगल मदने, छाया ओहोळ तसेच उपसरपंच किरण क्षीरसागर, प्रशांत पाटील, युवराज क्षीरसागर, संजय मदने, आनंद ओहोळ, अजित पवार, अजिंक्य साळुंके आदी जण उपस्थित होते. madha तालुक्यातील पालवणच्या या महिलांनी दारूबंदीसाठी दुर्गा अवतार घेतल्याने प्रशासनास प्रशासनास याची दखल निश्चितच घ्यावी लागेल. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
दारूबंदी झालीच पाहिजे. महिलांना न्याय, महिलांना न्याय, दारूबंदी झालीच पाहिजे. महिलांना न्याय मिळाला पाहिजे. कोण म्हणतंय करीत नाही.
मी एकटाच आहे बरं का, फोन लावून देतो साहेबांना बोला.
साहेब कुठे गेले?
वहिनी
बोला ना.
आधी तुम्ही बोला, मी परत बोलतो.
साहेबांना क्या बोलवून ह्याच्यात दोन वेळा ठराव दिलेला आहे सगळा.
सरपंच बोलतो तुम्हाला, पालवांचे सरपंच बोलतो.
सरपंच महिला आलेत म्हणा दोन एकशे
हॅलो, हा साहेब, ते सरपंच आहेत आपले पालवण गावचे आणि शंभर शंभर एक महिला आहे, तर त्यांच्याशी बोला जरा थोडं.
पालवांचे. बोला मॅडम.
नमस्कार साहेब. हा, मॅ मी दोनशे महिला घेऊन आलेली आहे इथं. त्या महिलांचं म्हणजे इतकं हे आहे ना दारूबंदीसाठी त्यांचे अं, म्हणजे सगळं मिस्टर असं इतकं पेतेत ही, त्याच्यामुळे
द्या घोषणा द्या, द्या द्या.
इथून घ्या.
त्या लय टेन्शन मध्ये येते.
झालीच पाहिजे.
नकाच मला कोण म्हणता होणार नाही, कोण म्हणता होणार नाही. दारूबंदी, दारूबंदी.
हॅलो साहेब, डेप्युटी सरपंच आहे.
या म्हणावं तुम्ही इथं,
विषय काय झाला होता ऐका की पोलीस स्टेशनला पण ग्रामपंचायतीमार्फत दोन वेळा ठराव दिला होता दोन वर्षात.
तुम्हाला प्रत केलंय म्हणावं त्याची
त्याची परत तुमच्याकडे आली असेल ना पोलीस स्टेशन
प्रत केली म्हणावं तुम्हाला राज्य उत्पादन शुल्काला
यायला पाहिजे होती, कारण मी ग्रामपंचायतीचा ठराव करून ग्रामपंचायतीचा लेटरवर दिलेला आहे. पालवण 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 हां, पिंपळनेरपासून चार पिंपळनेरपासून एक चार किलोमीटर आहे,
पालवण पिंपळनेर जवळ. ना ना अजिंक्यला लावर फोन
चार किलोमीटर. हां,
आलं का बघ.
कुठं आहे साहेब? नाहीत काय?
हां,
नाही नाही साहेब.
नाही. हां,
बरं.
फक्त स्पीड असावं कामाला. ऐका की साहेब,
नाही, होऊन जाईल, उद्याच होईल मग.
शंभर टक्के व्हावी, नाही तर काय होतं, हेलपाटा घालून परत अं, मरणाच्या दारी महिला येते त्यांचं.
उपोषणाला बसणार आहे म्हणून आम्ही.
दुसरे साहेब नाही तो रविवार, तो शनिवार रविवार.
तंटामुक्त अध्यक्ष बोलते तुमच्या संग. नावं लिहून सह्या सह्या करून सगळे दिले
देतो सगळं.
हां,
तुमच्यापाशी इथं.
इमर्जन्सीमध्ये या म्हणतो, करून टाका.
हो, आहे पोलीस स्टेशनला आहे.
करून टाकाय त्याला काय.
पोलीस स्टेशनला सगळ्या तक- त्यांच्यावर पहिले गुन्हे दाखल आहेत दोन.
साहेब माहीत नाहीत का? घरी आहे, गावामध्ये आहे.
अध्यक्ष बोलते त्यांचे तंटामुक्त.
साहेब, काय झालंय, दोन वेळा ठराव बी दिलाय आणि विषय काय झालाय ते प- हप्ते वगैरे देऊन त्यांचं चालू आहे.
साहेबांना माहीत नाही का?
आणि अं, म्हणजे असे किराणा दुकान आहेत तसे दारूचे दुकान आहेत.
हां,
सकाळी सात वाजल्यापासून दुकानं चालू असतात.
बघतो, चौकशी करून
दोन वेळा गुन्हे बी दाखल झालेत. तेवढ्यापुरतं एक दिवस बंद ठेवतायत आणि परत चालू करतात.
चौकशी करून.
हाय असं.
सात वाजल्यापासून नाही, पाच वाजल्यापासून.
आता गावातल्या एक दोनशे महिला आल्या तिथं सगळे.